नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. राजाच्या स्वागताला जनसागर उचंबळला होता. नगर प्रवेश करून राजा प्रासादाकडे वळला. दुदुंभीचा ध्वनी, शंखांचा मनोहर नाद, जय जयकार गगनाला व्यापून उरला. एक दोन दिवसातच योग्य मुहूर्त आहे हे कृष्णानं पूर्वीच जाणलं होतं. त्याप्रमाणे युधिष्ठिराच्या राज्याभिषेकाचा दिवस निश्चित झाला. प्रातःकालपासून त्याची सिद्धता होऊ लागली. पुरोहित धौम्य ऋषींनी कृष्णाच्या संमतीनं ईशान्य दिशेला योग्य चिन्हांसह वेदी निर्माण केली. व्याघ्राजीन पसरलेल्या दृढ पादपीठ असलेल्या अग्निप्रमाणे तेजपुंज अशा शुभ्र वर्णाच्या सर्वतोभद्र आसनावर युधिष्ठिर द्रौपदी विराजमान झाले. धौम्य ऋषींनी मंत्रोक्त विधीने अग्नीमध्ये आहुती दिल्या. तत्पश्चात श्रीकृष्णानं पूजन केलेला शंख घेऊन कुंतीपुत्र युधिष्ठिराला पृथ्वीचा स्वामी म्हणून अभिषेक केला. राजर्षी धृतराष्ट्र आणि अन्य अमात्यांनी तसंच केलं. नगारे, ढोल, दुंदुभी इतर मंगलवाद्य वाजू लागली. गोष्टीचा धर्मानुसार युधिष्ठिरानं नम्रपणे स्वीकार केला. शास्त्राप्रमाणे विपुल दक्षिणा देऊन ब्राह्मणांकडून स्वस्तिवचन करवलं. सर्वांनी युधिष्ठिराचं अभिष्ट चिंतन करून आशीर्वाद दिले आणि त्यानंतर त्या विशाल राज्याचा त्यानं स्वीकार केला. व्यासांच्या जीवनातला एक लौकिक कर्तव्याची पूर्तता झाली. त्यांचं कार्य समाप्त झालं. पांडवांना मनपूर्वक आशीर्वाद देऊन ते राजप्रासादाबाहेर पडले. एका दिवसात केवढा फरक पडला. काल दिवसभरात युद्धाची समाप्ती, युधिष्ठिराचा शोक, त्याची अपराध भावना, युद्धाची विषण्ण करणारी दृश्य दिसत होती. सतत मनावर एक उदास मळभ दाटून आलं होतं. आणि आज एकदमच व्यासांच्या जीवनात आता जरा शांततेचे दिवस येतील, थोडं स्वतःच्या कार्याकडे लक्ष देता येईल, असा सुटकेचा लहानसा निश्वास टाकायला हरकत नाही असं वाटेल, असे दिवस यावेत अशी आशा उत्पन्न झाली. युधिष्ठिराला हस्तिनापूरचा राजा म्हणून राज्याभिषेक केला गेला. तोही कृष्णानं स्वतःच्या शंखांमधून जल घेऊन स्वतः केलेला अभिषेक. पांडवांच्या जीवनातला अत्युच्च आनंदाचा क्षण, कुंतीच्या कृतार्थतेचा क्षण. सर्व पांडवांनी स्वतःच्या अस्तित्वासाठी, अस्मितेसाठी केलेल्या संघर्षाच्या विजयाचा क्षण. परंतु मानवाला कोणत्याही गोष्टीचा निखळ आनंद होऊच द्यायचा नसतो का नियतीला? माझ्या मनात प्रश्न उद्भवला. सगळा आनंद हिरावून असं करण्यात यश देण्यात काय बरं साधलं काळानं? छान, म्हणजे मीच साधलं का या सगळ्यात काही? ध्वनी निनादला. मला आनंदाची उकळी फुटली. यावं महात्मन, प्रणाम. मला झालेला आनंद शब्दाविना व्यक्त झाल्याशिवाय राहिला नाही. कितीतरी दिवसांनी भेटलो. मी म्हटलं, काळ असाच आहे, संधी साधू होय ना? असं कुठे म्हटलं मी?
पण घडलं तसंच ना, आणि साधलंही. काहीतरी शब्द तोंडात बसले असतात, आपोआप पटकन बाहेर पडतात. आपण होतात कुठे इतके दिवस? पण परत बोलले, क्षमा महात्मन, मी आपणाला म्हणजे माझी काय प्राज्ञा? मी वाक्य अर्धच सोडलं. काळानं बहुतेक त्याचं काही फारसं वाटून घेतलं नाही. मी कुठे असणार? तुझ्याबरोबरच होतो युद्धभूमीवर. मला आपलं स्वरूप निश्चित काय याचा संभ्रम आहे अजूनही. हो ना, काय करू काही कळत नाही. काय कळत नाही म्हणजे? म्हणजे युद्धभूमीवर आपण होतात. प्रत्येक वेळी प्रत्येकजण आपला उल्लेख करत होता. काळाचं तांडव चालू आहे, सगळे काळाचा ग्रास झाले, काळाच्या मनात येईल तसंच होणार, काळच बलवान आहे. आजच युद्धभूमीवर भीष्मांच्या रूपानं काळच अवतरलाय. अशा प्रकारे वारंवार आपला केवळ मृत्यू या अर्थानं विचार केला जात होता. आता युधिष्ठिराचं सांत्वन करताना देखील काळ सगळं व्यवस्थित करेल अशा अर्थानं काळाचा उल्लेख होता. आम्ही असंच म्हणतो, काळ पुढे सरकतोय, काळ आला आहे, म्हणजे सरकणारा काळ म्हणजे आणि संपवणारा काळ म्हणजे हा सगळा संभ्रम आहे. खरं म्हणजे काहीच नसलेली तरीही सर्व काही ज्यावर निर्भर आहे अशी ही गोष्ट आहे. मी गोष्ट हो, दुसरं काही म्हणूच शकत नाही, कारण मी दृश्य नाही, त्यामुळे वस्तू नाही. पण मी आहे हे निर्विवाद. म्हणजे आपण गती आहात, हो ते तर आहेच, आणि समाप्ती पण आहात. होय महात्मन, काही संभ्रम आहेत. एकाच वेळी कोणी गती आणि समाप्ती कसं काय असू शकेल? ती म्हणजे चालणं आणि समाप्ती म्हणजे थांबणं. तरीही मी तोच आहे. कसं ह्याचा तू विचार कर. मला कळतंय थोडं थोडं. काळाला उद्देशून स्वतःशीच बोलले, आपण गतीच आहात, समाप्ती नाही. समाप्ती त्याची आहे जो आपल्या गतीच्या मार्गात स्वतःची गती अवरुद्ध झाल्यानं थांबतो. बरोबर? स्पष्ट कर. आता मला नाही समजत आहे तुझं गोल बोलणं. मला हसू आलं. सांगते, फळ्यावर समजावून सांगते. म्हणजे पहा, आपण गती आहात म्हणजे प्रवाह आहात. काळाची गती असते, प्रत्येक वस्तूमात्राची प्राणीमात्राची गती असते. दोन्ही आपापल्या गतीनं जात असतात, बहुतेक एकाच दिशेनं. आता आपण जलौघाचं, आत्ता कशाला मी एवढं कठीण बोलते, म्हणजे वाहणाऱ्या पाण्याच्या प्रवाहाचं उदाहरण घेऊ. समजा काळ म्हणजे पाण्याचा प्रवाह, बाकीची सृष्टी म्हणजे मातीची निरनिराळ्या आकाराची ढेकळं. ही आपापल्या जागी आहेत, वाढतायत, कमी होतायत, इकडे तिकडे सरकतायत वगैरे. आता तो पाण्याचा प्रवाह जेव्हा एखाद्या ढेकळाजवळ जाईल तेव्हा ते ढेकूळ विरघळून जाईल, पाण्याचा प्रवाह पुढे निघून जाईल. तेव्हा पाण्याचा तो प्रवाह त्या ढेकळासाठी त्या वेळापुरता मृत्यू असेल. एरवी गती, बरोबर? हो बरं. व्यासांचा प्रभाव तुला सांगता आलं, मला कळलं. आपण दोघेही वाटतो तसे तेवढे खरंय. काही क्षण आपल्याशी बोलले, थोडं वेगळं बोलले, ताण कमी झाला, युद्धाचं सावट गेलं. आता एकदम प्रसन्न आहे. म्हणून व्यासांचं विस्मरण तर नाही झालं? नाही, मी तोच विचार करते की युधिष्ठिराच्या राज्याभिषेकात त्यांना फारशी रुची नव्हती, कर्तव्य भावनेने होते. सगळ्याच गोष्टी त्यांच्या रुचीच्या नाहीतच. कर्तव्य होतं ते मात्र पूर्ण केलं मनापासून आणि तिथून निघून गेला. बद्रिकाश्रमात नाही, कुरुक्षेत्रावर.
व्यास महान आहे, कारण तो केवळ बुद्धीनेच नव्हे तर अंतःकरणानंही विशाल आहे. युधिष्ठिराच्या प्रासादातून निघाला तो थेट कुरुक्षेत्रात शरशय्येवर उत्तरायणाची प्रतीक्षा करीत असलेल्या भीष्मांपाशी. चल, आपल्यालाही गेलं पाहिजे. युद्ध आरंभ झाल्यापासून 10व्या दिवशी पितामह भीष्मांनी, शिखंडी जन्मतः स्त्री होता, स्त्रीवर शस्त्र चालवायचं नाही या व्रतामुळे शस्त्रत्याग केला. मर्मी लागलेल्या बाणांमुळे रथातच कोसळले. कोणत्याही परिस्थितीत युद्ध करत असताना माझ्या देहाचा शरीरात प्राण असेस्तोवर भूमीला स्पर्श होऊ देऊ नका या इच्छेनुसार त्यांचा देह काही काळ अलगद रथातच आधारात तसंच राहू दिलं. सेवकांनी दुर्योधनाच्या सूचनेप्रमाणे पूर्व पश्चिम समतल भूमी निश्चित करून ती स्वच्छ केली. सम्मार्जित करून चंदनजल गंगाजल शिंपडलं. तिथे रथातून आणलेले अनेकविध शर एकावर एक रचून त्याची मंचकासम शय्या केली. शर नावाच्या गवताचा जाड थर पसरला. या शरशय्येवर भीष्मांचा देह अलगद ठेवला. शरीरावरचं बाणांचं आवरण शक्य तितकं काढून घावावर औषधोपचार केले. मूर्छा दूर करण्याचे प्रयास केले. स्वप्नातून जागृती यावी असे भीष्म सावध झाले. म्हणाले, मी जिवंत आहे. या शब्दांनी कुरुक्षेत्रात उत्साह संचारला. कौरव पांडव जमले. दक्षिणायनातला मुहूर्त मृत्यूला शुभ नाही. मी उत्तरायणात देहत्याग करेन, तोपर्यंत प्राणधारण करणं मला शक्य आहे. दुर्योधनानं त्यांना प्रासादात नेण्याची सिद्धता केली, पण भीष्मांनी रणांगणावर गेलेला योद्धा विजयी होऊनच जातो, अन्यथा त्याचं पार्थिव माझ्या शरीरातले शर काढू नका, त्यासह दहन करा, असं सांगून शरशय्येवर राहण्याचा निश्चय केला. त्यांच्या इच्छेप्रमाणे संरक्षणाची योजना करून अश्मक नावाच्या ब्राह्मणाला अष्टौ प्रहर त्यांच्या सेवेसाठी तत्पर ठेवून साश्रू नयनांनी दुर्योधनानं त्यांचा निरोप घेतला. तेव्हापासून ओघवती नदीच्या तीरावरील त्या अत्यंत पवित्र स्थानी भीष्म शरशय्येवर आहेत. अन्यत्र कुठे असतात? आनंदात आहे ते ऋषी ऋषींच्या समूहानं वेष्टीत असतात. स्वतः महर्षी व्यास, देवर्षी नारद, देवस्थान, वात्स्य, अश्मक, व्यास शिष्य, शांडिल्य, देवल, मैत्रेय, वसिष्ठ, कौशिक, लोमश, आत्रेय, च्यवन, कपिल, वाल्मिकी, पिप्पलाद, पुलह कितीतरी नावं सांगावी की सातत्यानं भीष्मांच्या निकट असतात. असंख्य देवांनी इंद्राची सेवा करावी तसे ते भीष्मासाठी तत्पर असतात. ज्येष्ठ ऋषींची विविध धार्मिक आध्यात्मिक बाबींवर चर्चा करून अन्य काही ऋषींना काही कथन करीत भीष्म आपल्या अंतिम यात्रेची सिद्धता करीत होते. शिखंडीच्या बाणांनी विद्ध झाल्यावर रथदंडासह कोसळलेल्या भीष्मांना रथातून उतरवल्यावर थोडे थोडके नव्हे तर 58 दिवस त्यांच्या सिद्ध केलेल्या शरशय्येवर कंठावे लागणार होते. शरीरात शिरलेल्या बाणांसकट योग सामर्थ्यामुळे क्षुधा तृषेसारख्या सामान्य बाबींची चिंता त्यांना नव्हतीच. अत्यंत संयमानं त्यांनी हे दिवस व्यतीत केले. त्यांच्याजवळ सतत कोणी ना कोणी असे. युद्ध समाप्तीनंतर एक मास उलटून गेल्यावर युधिष्ठिराचा राज्याभिषेक झाला. काही दिवसात युधिष्ठिर, कृष्ण, सात्यकी, पांडव, धृतराष्ट्र, विदुर त्यांची वारंवार गाठ घ्यायला, त्यांच्याकडून उपदेश घ्यायला येऊ लागले. भीष्मांचा समय आनंदात व्यतीत होई. युधिष्ठिराला मार्गदर्शन होई. राजनीती, आपदधर्म, मोक्षधर्म सर्वांसंबंधी भीष्मांनी उत्तम उद्बोधन केलं. मार्गदर्शन सत्र चालू होतं. व्यास आणि कृष्ण यांच्यासह युधिष्ठिर. एक दिवस व्यास भीष्मांना म्हणाले, कुरुनंदना, राजा युधिष्ठिर आता स्वस्थचित्त आहे. त्याचे सर्व अनुज, अनुयायी राजे, बुद्धिमान कृष्ण आपणापुढे हात जोडून उभे आहेत. तेव्हा आता त्यांना नगरात गमन करण्याची अनुमती द्यावी. व्यासांचं म्हणणं मान्य करून भीष्मांनी युधिष्ठिराला त्याच्या अमात्यांसह हस्तिनापुरात परतण्याची अनुमती दिली. म्हणाले, युधिष्ठिरा, तुझ्या मनातलं दुःख दूर हो. आता तू तुझ्या प्रासादात जा. तुझ्या मनातल्या चिंता नष्ट होतील. प्रजेला सुखी ठेव. सूर्याची दिशा बदलून उत्तरायणाला लागला. माझ्या प्रयाणाच्या वेळी परत ये. पितामह भीष्मांची आज्ञा मानून प्रणाम करून धृतराष्ट्र, गांधारी, सर्व ऋषी, आपले बंधू कृष्ण, वृद्ध मंत्री, पौरजन यांच्यासह युधिष्ठिरानं हस्तिनापुराकडे प्रयाण केलं. काही दिवस युधिष्ठिरानं राज्यकारभारात लक्ष घातलं. राज्याची उत्तम व्यवस्था राखण्यासाठी जे जे कार्य घेतले ती पूर्णत्वाला नेली. जेव्हा सूर्याच्या दिशेत परिवर्तन होऊन उत्तरायणाला प्रारंभ झाला तसा तो राजपरिवारासह हस्तिनापुराहून निघाला. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.